1992ला त्यात मी काम करणार होतो, त्या काही कारणामुळे ते नाटक झालं नाही, टेक्निकल, बाकी काही नाही. पण मग मी बिझी होत गेलो सिनेमात. तो माझ्यासाठी लिहिलेला रोल होता आणि तो नाही झाला म्हणून बिझी झालो, सिनेमात गेलो, नाटकापासून थोडासा दुरावलो. पण आज ज्या वेळेला नाटक करायचं ठरवलं तर मी तो परत तो विषय काढला आणि लक्षात आलं की तो अजून तितकाच रेलेव्हंट आहे. त्यामुळे असं काही नाही झालं की ते नाटक, मग मी ते थोडंसं आजच्या तो एक काळ गेलाय, नाही म्हटलं तरी एक 33 वर्षाचा, तर त्यात बरेचसे चेंजेस करावे लागले. पण ते जो विषय जो आहे तो इनफॅक्ट आज जास्त रेलेव्हंट आहे त्यावेळेपेक्षा. त्यामुळे जेव्हा सुचलं त्यावेळेला मग एक गेली 6-7 महिन्याची प्रोसेस आहे. आम्ही हे नाटक लिहिलं आणि मग कास्टिंगचा प्रयत्न करत होतो. पण वाईट वाटतं हेच की हेच नाटक मी करणार होतो, पण आनंद आहे की हे जे मी नाटक करणार होतो ते आज होत आहे. लक म्हणजे खूप नावं आली डोक्यासमोर, काही लोकांशी बोललो, काहींचे डेटचा प्रॉब्लेम होता, काहींचं अजून एक नाटक होतं. मग मी जवळजवळ होप सोडलेलं, म्हटलं काल पण नटी, म्हटलं बघू नटी चांगली मिळाल्याशिवाय. आणि हे जे कास्टिंग झालं ते अचानक झालं. म्हणजे नाटकाच्या परफॉर्मन्स वेळेला मला उर्मिला भेटली तिकडे, तीही आलेली नाटक बघायला. म्हटलं काय चालू आहे? काही नाही. म्हटलं नाटक करशील का? हो. मग इतकं सोपं झालं ते, जे इतकं स्ट्रगल करत होतो गेले 6-7 महिने, ते इतकं सोपं झालं की मग उर्मिला जयंतीने मग विराजाचं पण तसं झालं. एक सिनेमा ऐकवायला आला मला, मी म्हटलं काय चाललंय, नाटक करणार का का सिनेमात बघतो? म्हणून नाही करणार. तो झाला. विक्रम गायकवाड माझा एक आवडता नट आणि आवडता माणूस आहे, त्याला विचारलं. त्यामुळे जो मोठ बांधणं मला तेवढं कठीण गेलं नाही. मी काय सांगू, माझा बॅकबोन रीमा होती. म्हणजे रीमाचं माझं असोसिएशन म्हणजे माझा निदान सिनेमा होतो तेव्हापासून जाते, निदान, वास्तव, म्हणजे देश में गंगा रहता है, हतियार, सगळ्याच पिक्चर म्हणजे मला, म्हणजे मी जी एक सिरियल केली आयुष्यात तुझं माझं जमेना, त्यातही रीमा होती. असं बऱ्याच वेळा होतं की एखादा चांगला रोल मला आता सुचतो ना, म्हणजे कोण नट आहे, मग असं वाटतं की अरे nobody could have done it better than Reema. पण लाईफ गोज ऑन. पण ते there'll always be a special place माझ्या आयुष्यात तिचं, कारण माझ्या बऱ्याचशा सक्सेसफुल पिक्चर्समध्ये Reema was a very very important factor. ते नक्कीच आहे. आणि नाटकाचा प्रेक्षक अजूनही तेवढाच लॉयल राहिलेला याचा आनंद आहे. काय होतं, मराठी सिनेमाला आज कॉम्पिटिशन फार भयंकरच आहे, म्हणजे हिंदी म्हणा, तामिळ म्हणा, तेलुगू म्हणा, आणि ती कॉम्पिटिशन तुल्यबळ नाही आहे. आज माझा एक 3 आणि 4 कोटीचा पिक्चर एका 200 आणि 300 कोटीच्या पिक्चर बरोबर झगडत असतो, आणि टेरिटरीज नाहीत आपल्याला तेवढ्या, महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला ऑडियन्स नाही. पण नाटकाला आपल्याला कोणीच कॉम्पिटिशन नाही, त्यामुळे कुठलं हिंदी होते समोर किंवा तमिळ तेलुगू होते, कोणी आपल्यासमोर उभं राहू शकत नाही. त्यामुळे तो एक आनंद आहे. आणि मेन म्हणजे हा जो प्रेक्षक आहे नाटकाचा, तो खूप लॉयल आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. प्रेक्षक तो खूप चोखंदळ आहे आणि माझी खात्री आहे त्यांना नाटक आवडलं तर ते मोठ्या संख्येने येतील. आणि ती जी आहे का ना, एखादं नाटक आवडलं की ते इतकं जोरात पसरतं ना की मग फार आपण त्याचं ते नाटक चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळे आवडलं लोकांना तर नाटक नक्कीच येतील.